कुठे बसली का तू मजा येत आहे तुला आहे ना आता हो हो दे। बापरे तिला स्वतःची काळजी आहे ती चांगली पकडून घेते कुठेही बसले तरी काय नाही लक्ष्मीकांत सारखी आहे पाहिला सारखी माहित नाही अर्धे जण म्हणतात की पप्पा सारखे दिसते अर्धे जण म्हणतात की माझ्यासारखे दिसते पण डोळे हिच्या पप्पा सारखे काय आणलं हो देजन देजन दो दो का लॉलीपॉप आणलं काय म्हणत आहे का दीदी काय म्हणत आहे खाली तर जपण्या